Hi friends, welcome to Vidya's Fun and Food. आणि आज आपण वास्त्याचे वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. वास्ते म्हणजे कोवळे बांबू जे नुकतेच जमिनीच्या वर आलेले असतात आणि अतिशय कोवळे असतात. त्याची भाजीसुद्धा करतात आणि वास्त्याची भाजी कशी करतात त्याचा व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड केला आहे, त्याची लिंकसुद्धा मी इथे देणार आहे. पण त्याआधी ते वास्ते कसे असतात ते मी तुम्हाला दाखवते. ते वास्ते असे असतात, हे अगदी कोवळे बांबू असतात आणि हे फार कोवळे असतात. तर त्याला अशा तऱ्हेने आपल्याला त्याचं सगळं कवर काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे व्हाईट आहेत, म्हणजेच हे खूप कोवळे आहेत. ह्याची आपण भाजी किंवा वडे करू शकतो. तर ह्याला आपल्याला अशा तऱ्हेने सोलून घ्यायचं आहे. त्याचे सगळे जे कवर्स असतात ते अशा तऱ्हेने आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा तऱ्हेने हे सगळे आपले कोवळे वास्ते किंवा कोवळे बांबू तयार आहेत. आता ह्याला आपण व्यवस्थित असं किसणीने किसून घेणार आहोत, त्याचा किस काढून घेणार आहोत. आणि ह्याचा जो काही हिरवा पार्ट असतो तो हार्ड असतो, तर त्याला काढून घ्यायचा आहे. त्याचे तुकडे आपल्याला बाजूला काढायचे आहेत आणि जो व्हाईट पार्ट असतो तोच आपल्याला वापरायचा आहे. बाहेर मस्त अशी पावसाची रिपरिप चालू आहे, हवेत गारवा आहे आणि अशा थंड वातावरणात गरमागरम वडे आपल्याला खायचे आहेत. हा सोलून घेतलेला बांबू आहे, याचा आपल्याला असा कोवळा पार्ट वापरायचा आहे आणि जो खडा असतो मध्ये तो सुद्धा वापरायचा नाही, तो हार्ड असतो. सोबतच हा जो ग्रीन पार्ट आपल्याला दिसतोय तो सुद्धा वापरायचा नाही, तो सुद्धा हार्ड असतो, तो किसला जात नाही व्यवस्थित. जो जो सॉफ्ट असतो तोच आपल्याला वापरायचा आहे आणि जे काही हिरवं पार्ट असतं ते हार्ड झालेलं असतं, हार्ड, तर त्याला ते काढून कट करून टाकायचं असतं आणि जे जे वाईट असतं तेच आपल्याला वापरायचं असतं. तर त्याला आपल्याला कट करून घ्यावं लागेल. तर अशा तऱ्हेने आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. बघा, अशा तऱ्हेने आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि जे सॉफ्ट असतं तेच आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता याचं बघा, मी जे सॉफ्ट आहे तेवढंच किसून घेणार आणि जे हिरवं आहे वरचं ते टाकून देणार, कारण ते किसल्या जाणार नाही आहे. अशा तऱ्हेने आपल्याला वास्त्याचं किस मिळणार. वास्त्यामध्ये पाणी भरपूर प्रमाणात असतं, तर ते पाणी आपल्याला घट्ट असं पिळून घ्यायचं आहे. दोन्ही हातांनी असं घट्ट आपल्याला ते पिळून काढायचं आहे ड्राय होईपर्यंत. तुम्ही पाहू शकता दोन्ही हाताच्या मदतीने आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे आणि त्याचे मग असे गोळे तयार होणार.
आता हे सर्व एका भांड्यामध्ये अशा तऱ्हेने मोकळे करून घ्यायचे आहेत आणि त्यात पाणी ओतून गॅसवर ठेवून उकडून घ्यायचे आहे. मस्त अशी उकळी फुटू द्यायची आहे. वास्त्याची भाजी करण्यापूर्वी किंवा वडे करताना हा किस उकडून घेणे मस्ट आहे, गरजेचे आहे. वास्ते न उकडता कधीही त्याची रेसिपी करू नये. उकडल्यामुळे वास्त्यातील जे काही हानिकारक घटक असतात ते नष्ट होतात आणि आपण बिनधास्त याचे सेवन करू शकतो. वास्त्याचं किस उकडून झाल्यानंतर त्याला असं एखाद्या चाळणीमध्ये घेऊन त्याचं पाणी ड्रेन करून घ्यायचं आहे आणि हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे आपल्याला दोन्ही हाताने व्यवस्थित असं ड्राय पिळून घ्यायचं आहे आणि ते अशा तऱ्हेने आपल्याला मोकळं करायचं आहे. आता या ड्राय केलेल्या किसमध्ये वरील सर्व चिरलेले साहित्य किंवा इन्ग्रेडियंट ॲड करून घ्यायचे आहेत, जसं की मिरची, लसूण जिऱ्याची पेस्ट, कोथिंबीर, करीपत्ता, कांदा, हे सर्व ॲड करून घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. सोबतच तीळ घालायचं आहे आपल्याला, कारण वड्यामध्ये तीळ आवश्यक आहे आणि तीळ फार छान लागतं. त्याचबरोबर हवं तेवढं आपल्याला तिखट घालायचं आहे, हळद आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठसुद्धा ॲड करायचं आहे. आता हे आपण व्यवस्थित असं सर्व एकजीव होईस्तोवर व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तांदळाचं पीठ, कारण तांदळाच्या पिठाने वडे फार कुरकुरीत होतात आणि छान लागतात, तर आपण ते वापरत आहोत. आता याचा व्यवस्थित असा डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर असा आपल्याला डो मिळेल. आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत आणि मग त्याचे बनवायचे आहेत आपल्याला वडे. तर एक तेलाचं पॅकेट घेतलं आहे मी आणि ते कट करून घेऊन त्याच्यावर वडे अशा तऱ्हेने मी बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता तेल व्यवस्थित गरम झालं आहे आणि त्या तेलामध्ये मी हे वडे अशा तऱ्हेने फ्राय करून घेणार आहे. हे वडे आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते अगदी क्रंची होतील आणि लाईट ब्राऊन नको, आपल्याला थोडं डार्क ब्राऊन करून घ्यायचं आहे. थोडं डार्क ब्राऊन केलं की हे छान कुरकुरीत होतात आणि टेस्टी फार लागतात, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि पीठ असल्याकारणानं ते कढईला लागले सुद्धा नाही, नाहीतर तळाला बऱ्यापैकी लागत असतात. तर हे अजिबात कढईला किंवा कढईच्या तळाला लागले नाही आणि व्यवस्थित असे अलगद तुम्ही बघू शकता निघतात आहे. आणि बघा किती छान हा वडा आपला फ्राय होतोय. आता हे फ्राय झालेले वडे आपण एका केळीच्या पानावर असे सर्व करून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये जो मी ॲड केलेला तीळ होता तो किती छान दिसतोय आणि तिळामुळे फार चव येते.
तर तुम्ही सुद्धा कधी वडे करत असाल तर अशा तऱ्हेने नक्की तीळ वापरा आणि तुम्हाला सुद्धा मजा येईल खायला. तर अशा तऱ्हेने आपली एक प्लेट तयार आहे. तुम्ही पाहू शकता हे अतिशय सुंदर दिसायला दिसतात आहे आणि कुरकुरीत सुद्धा खूप झाले आहेत. तर हे खायला फार छान लागतात आणि कुठल्याही सॉसची तशी गरज नसते ह्यांच्याबरोबर. तरी तुम्हाला सॉस आवडत असेल तर तुम्ही सॉसबरोबर नक्की खा आणि ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या Vidya's fun and food ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. हा व्हिडिओ संपूर्ण बघण्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. Thank you.